खुरपाय गेली रानात. आयो, ही तर कोपऱ्यात येऊन बसली वय.
नजरच पड नाही, शिरलंय कुठं खुर्चीच्या सोफ्याच्या आड.
<laughs> कुठे शिरली ग तू? हं? पिरू वय. खेळा. खेळा खेळा खेळ.
असं कुठं शिरून बसल्या कसं गावायचं?
<laughs> आणि तो का तिकडे डेऱ्याच्या खाली जाते, इकडे जाते. तुम्हाला मी ती तिकडे गेले ना व्हिडिओ काढून दाखवेन. अगं इथं हातरून नाही तिथं. आणि गेली कुठं, गेली कुठं तू? खेळ. तर आमच्या शुभ्राला वॉकर आणायचा आहे छान असं, आहे ना आय?
हा.
आणायचंय का?
आणायचंय की.
मस्त असा वॉकर आणायचा आहे, म्हणजे ती चालल. तर आणणार आहे आम्ही ह्या 2-3 दिवसात, म्हणजे ती रांगल पण आणि इथं वसरीला सगळ्या खेळल पण अशी मस्तपैकी. तर झालाय सकाळ सकाळ चहा. ज्वारी करायची झाली, तुम्हाला आता दाखवू नंतरच्या वेळेत किती ज्वारी झाली काय मस्त अशी. तर असू द्या, चला. तर केली मस्त अशी हो का छान अशी घेवड्याची शेंग, मस्त तिखट वगैरे टाकून लसूण ही. आणि इकडं आईचं आणि बाळाचं काय चाललंय बघायचं का? इकडं बाळाला खेळायला टाकलं होतं, खेळायला. <laughs> कोणी केलं असं दळण? होय हो? कोणी नाही, पण मी करते की म्हणाव. तर तिला काकाला घेऊन आय तिला ज्वारी. तर हो का आम्हाला असली ज्वारी झाली आहे. ही कसली ज्वारी वाय? मात्र्यातली का? ही मात्र्यातली ज्वारीचं दळण करायचं चाललंय. आई म्हणते ह्यात काय असते लक्ष्मी ना, ही कोणाला द्यायची नसती. मात्र्याची ज्वारी आहे ही, आपणच दळण करायची मस्त असं आणि खायची. तर झाले आम्हाला बरीच ज्वारी झाली. तुम्हाला नंतर न तिकडं सगळं हो का साफसफाई करायची, पण आधी स्वयंपाक धुणं भांडी करायचं आणि मग करायचं. तर चला झालं आता माझं. मग चपात्या करायच्यात, पण दळण दळते ते आपा तिकडं. तर बाय सगळ्यांना. आणि कशी वाटली ज्वारी सांगा. ही बारकी जरा, तिकडली मोठी अजून दाखवू तुम्हाला. छान अशी हो का ज्वारीची भाकर केली मग. इकडं ही घेवड्याची शेंग, रात्रीची मेथीची भाजी आणि रात्रीचा भात. मस्त असं हो का भाकरी मऊ झाल्या, ते फुगल्या छान अशा. तर ज्वारी किती झाली हे अजून तुम्हाला सांगायचे सांगू. इकडं बाळाने पण खाऊन झाले, तेव्हा कसं सांडले काय <laughs> हसती. आईचं चालले तो का तिकडं ज्वारीचं ती नीट करायचं. तर जेव्हा म्हणलं आता, कारण की रात्री नुसता भात खाल्ला होता. 2 बाजरीच्या भाकरी केल्या, एक आईला नाही आप्पाला, आणि आम्ही दोघांनी भात खाल्ला होता. दळण सकाळी ज्वारी काल केली, पण रात्री सकाळी दळण पण केलं, दळलं पण, आणि आता भाकर तयार. हो का फुगली मस्त पातळ छान. तर कोणाकोणाला ज्वारी आवडती? मला तर लय आवडती ज्वारी बाजरीपेक्षा.
काय तुला आवडती का ज्वारीची भाकरी? हम्म, आवडती का? आवडती होय.